आज मराठा आरक्षणाच्या मुद्द्यावर तोडगा काढल्यानंतर मराठा बांधव आपल्या गावी परतायला सुरुवात झाली आहे. त्यामुळे मुंबईतील वाहतूक पूर्वपदावर आली आहे. याच परिस्थितीचा आढावा घेतला आमचे प्रतिनिधी विपुल पाटील यांनी, बघूया.
च्या आझाद मैदान परिसरामध्ये ठाण मांडून बसलेले हे मराठा आरक्षणासाठी संपूर्ण कार्यकर्ते आज त्यांना संपूर्ण दिलासा मिळाला आहे. सध्या मी आझाद मैदान परिसराच्या बाहेर परिसरामध्ये उभा आहे. आपण जर पाहिलं तर संपूर्ण परिसरामध्ये पोलिसांच्या मदतीने हे संपूर्ण कार्यकर्ते आहेत, त्यांना बाहेर काढण्याचं काम या ठिकाणी सुरू आहे. प्रत्येक कार्यकर्त्याला आपापल्या गावी जाण्याचं आवाहन जरांगे पाटील यांनी केलेलं आहे. आणि आपण जर पाहिलं तर संपूर्ण हे रस्ते जे होते ते गेल्या तीन ते चार दिवसांपासून संपूर्ण बंद होते. या ठिकाणी प्रचंड गर्दीचं परिस्थिती या ठिकाणी होती, मात्र आज या ठिकाणी दिलासा मिळाल्याने संपूर्ण वाहतूक जी आहे आता पुन्हा सुरळीत झालेली आहे. त्यामुळे ह्या ठिकाणी जर आपण पाहिलं तर कार्यकर्ते आहेत ते जल्लोष करताना आपल्याला पाहायला मिळतात. तसंच आता मुंबईतली संपूर्ण जी वाहतूक आहे ती संपूर्ण सुरळीत झालेली आहे आणि या ठिकाणी मराठी कार्यकर्ते आहेत ते आता आपापल्या गावी जायला आता सुरुवात झालेली आहे. कॅमेरामॅन विकाससह विपुल पाटील, pudhari news, Mumbai.